श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे योगिनी एकादशी. एकादशी ही तिथी भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असते. वर्षामध्ये 24 एकादशी येत असतात आणि ह्या 24 एकादशीचा जो कोणी व्रत करतो, उपवास करतो, त्याच्या जीवनामध्ये कधी सुख, संपत्ती, धन, दौलत, आयु, आरोग्य याची कधीच कमतरता नसते. पण आता प्रत्येकालाच एकादशीचं व्रत करणं शक्य नसतं, त्यामुळे ह्या एकादशीचं पुण्य आपल्याला मिळावं, भगवान श्री हरी विष्णूंची कृपा आपल्या घरावरती व्हावी यासाठी काही उपाय करणं तितकंच गरजेचं असतं. तर त्यातलाच अगदी एक साधा आणि सोपा उपाय आपल्याला करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. तर हा उपाय कशासाठी? आपल्या जीवनातील शत्रू त्रास, शत्रुबाधा, पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष, जे काही दोष आपल्या घरामध्ये आहेत तर ते सर्व संपून जावेत आणि त्याचबरोबर घरामध्ये कधीच पैशांची कमतरता नसावी यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आज तुम्हाला तुमच्या घरामध्ये जे आपल्याकडे बालकृष्णाची मूर्ती असते, जे स्वतःच भगवान श्री हरी विष्णूंचं स्वरूप आहे, त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पाण्याने किंवा पंचामृतने करू शकता. सकाळी नाही जमलं तर संध्याकाळी करा. तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम असेल त्या वेळेमध्ये करा. त्यानंतर हे जे पंचामृत आहे घरामध्ये शिंपडायचं आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीला हे प्यायला द्यायचं आहे. त्याचबरोबर श्री हरी विष्णूंना तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. तुळशीपत्र कशा पद्धतीने अर्पण करायचं तर एक तुळशीचं पान घ्यायचं, ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप करायचा, 108 वेळेस जप करू शकता आणि हे तुळशीपत्र तुम्हाला श्री हरी विष्णूंना समर्पित करायचं आहे. त्यानंतर विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे, विष्णू सहस्रनामावलीचं पठण करायचं आहे. या सर्व सेवा आज घरामध्ये करायच्या आहेत. आता सेवा करणं शक्य नसेल म्हणजे पठण करणं शक्य नसेल तर श्रवण तरी करा, कारण ज्यावेळेस हे मंत्र आणि स्तोत्र आपल्या घरामध्ये उच्चारले जातात तर त्यावेळेस सर्व त्रासातून आपली म्हणजेच नकारात्मकता जी आपल्या घरामध्ये असते तर ती सर्व संपून जात असते. त्याचबरोबर आज आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजावरती तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जर कुठे आवळ्याचं झाड असेल तर आवळ्याच्या झाडाखाली तुम्हाला चिमूटभर हळद टाकून तिथे एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण आवळ्याच्या झाडावरती भगवान श्री हरी विष्णू एकादशीच्या दिवशी निवास करत असतात. तर त्यामुळे आवळ्याच्या झाडाखाली तुम्हाला दिवा लावून तिथे तुम्हाला हळद अर्पण करायची आहे. त्याचबरोबर आज तुम्हाला घरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती करायची आहे. श्रीहरी विष्णूंची सेवा होईल तितकी करा, कारण योगिनी एकादशी ही खूप महत्त्वाची एकादशी असते. या दिवशी दानधर्म करण्याचा प्रयत्न करा. असं म्हणता एखाद्या व्यक्तीला जरी आपण या दिवशी दान केलं तर 88,000 ब्राह्मणांना दान केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या घरामध्ये अनेक अडचणी आहेत, तर पैशांच्या अडचणी आहेत, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक विड्याचं पान घ्यायचं, त्यावरती ओम श्री विष्णवे नमः लिहायचं आहे आणि त्यानंतर त्यावरती एक लाडू ठेवून हा प्रसाद जो आहे तर तो आपल्या बाळकृष्णाला अर्पण करायचा आहे घरामध्ये. आणि त्यानंतर हा जो लाडू आहे तर तो घरातील प्रत्येक व्यक्तीने खायचा आहे. हा उपायसुद्धा तुम्ही घरातील लक्ष्मी प्राप्तीसाठी करू शकता. त्याचबरोबर तुळशीची जी मुळी असते तर ती पिवळ्या कपड्यामध्ये बांधून तुम्हाला तुमच्या घराला जो आपला मुख्य दरवाजा आहे तर तिथे बांधायची आहे. याने सुद्धा माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तर ह्या छोटे छोटे उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. त्यानंतर आपल्या घरातील सर्व नकारात्मकता संपवून टाकण्यासाठी आणि त्याचबरोबर घरामध्ये जो काही शत्रूंचा त्रास, पितृदोष, वास्तुदोष हे काही दोष आपल्याला घरामध्ये जाणवत आहेत तर ते संपवण्यासाठी आज संध्याकाळी कापूर जाळायचा आहे. आणि हा कापूर जाळत असताना त्यामध्ये काही वस्तू जाळायच्या आहेत, त्याबद्दलची माहिती आता आपण घेणार आहोत की कापूर जो असतो तर तो सकारात्मकता वाढवत असतो आणि अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं ज्यावेळेस आपण घरामध्ये एक कापूर जाळतो. आता या उपायासाठी तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर असेल तर तो घ्या, नाही तर साधा आपला कापूर असतो तर तो घेतला तरीही चालेल. त्यानंतर एखाद्या भांड्यामध्ये वगैरे तुम्ही हा कापूर ठेवायचा आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला काही वस्तू लागणार आहे. कोणत्या, तर सर्वांनाच पिवळी मोहरी माहिती आहे, तर पिवळी मोहरी चिमूटभर घ्यायची आहे, काळी मोहरी चिमूटभर घ्यायची आहे. काळी मोहरी म्हणजे आपण भाजीमध्ये जी मोहरी टाकतो ती चिमूटभर घ्यायची आहे. तेजपत्ता हा सर्वांनाच माहीत आहे, तर एक तेजपत्ता तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला एक दालचिनीचा छोटासा तुकडा घ्यायचा आहे. हे सर्व साहित्य तुम्हाला घ्यायचं आहे. एखाद्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये ठेवा. त्यानंतर संपूर्ण घरामधून तुम्हाला हे जे साहित्य आहे तर ते फिरवायचं आहे. म्हणजे आपले जे बेडरूम्स आहे, हॉल आहे, किचन आहे, तर त्या भिंतींना हे जे साहित्य आहे तर ते तुम्हाला टच करायचं आहे. आणि टच करत असताना माझ्या घरातील सर्व नकारात्मकता यामध्ये समाविष्ट झालेली आहे, माझ्या घराची प्रगती झालेली आहे, अशा पद्धतीचा भाव हा मनामध्ये ठेवायचा. त्यानंतर तुम्हाला हे सर्व साहित्य घेऊन तुमच्या उंबरठ्यावरती जायचं आहे आणि त्यावर तिथे तुम्हाला उंबरठ्यावरती तिथे खाली बसून तुम्हाला कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि या वस्तूंबरोबर तो कापूर तुम्हाला जाळायचा आहे. जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला ओम श्री विष्णवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करायचा. त्याच्यानंतर हा कापूर जळाला की म्हणजेच हे जे सर्व साहित्य आहे ते जळालं की त्याची जी राख उरलेली असेल तर ती एखाद्या पाण्यामध्ये प्रवाहित तुम्हाला करायची आहे. असा हा उपाय तुम्हाला संध्याकाळी तुम्ही 10 ते 11 वाजेपर्यंत कधीही तुम्हाला जोपर्यंत टाईम असेल तोपर्यंत तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल. फक्त उपाय करत असताना श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, त्यावेळेसच त्याचे फायदे आपल्याला होतात. चालेल शिवाई महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.